अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमा येत्या दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे गुरुपौर्णिमा. हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमेला विशेष असं महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीत गुरुला देवाप्रमाणे मानले जाते. गुरुपौर्णिमेला गुरुपूजनही केले जाते. गुरूंप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस विशेष साजरा केला जातो. आपल्याला घडवण्यात ज्यांचा हातभार लागला अशा प्रत्येक गुरूंना गुरुपौर्णिमेला वंदन करावे. असं म्हणतात की जेव्हा गुरु आणि ईश्वर दोघे उपस्थित असतात तेव्हा प्रथम गुरुचरणांना स्पर्श करावा. गुरूंच्या ज्ञानानेच ईश्वराचे दर्शन घडते. आपण स्वामी महाराज दत्तगुरूंना गुरु मानलेला आहे, म्हणूनच आत्तापासून ते गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला स्वामी महाराजांच्या, दत्तगुरूंच्या अत्यंत प्रभावी आणि अतिशय लाभदायक अशा सेवा करायच्या आहेत. तुम्ही एकवीस दिवसांची सेवा करा, अकरा दिवसांची सेवा करा, ज्यांना जशी जमेल तशी सेवा करा, पण कोणत्याही परिस्थितीत आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत सेवा मात्र करायचीच आहे. दहा जुलैला आहे गुरुपौर्णिमा, तर दहा जुलैपर्यंत आपल्याला स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची अतिशय प्रभावी अशी सेवा कशी करायची जेणेकरून आपल्या इच्छा आकांक्षांची पूर्ती होईल, आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, संकट, समस्या असतील त्या दूर होतील. बघा, स्वामीबळ पाठीशी असेल तर आपल्याला समस्या, अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतोच. स्वामींना हाक मारली आणि समस्या सुटली असे अनुभव अनेकांना आलेले आहेत. जे स्वामींची सेवा करतात त्यांची साथ स्वामी कधीही सोडत नाहीत. म्हणून गुरुपौर्णिमेपर्यंत एकवीस दिवस पूर्ण होतील अशा प्रकारे आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. वीस जूनपासून जर तुम्ही सेवेला सुरुवात केली तर दहा जुलैपर्यंत एकवीस दिवसांची सेवा पूर्ण होईल. आता सेवा कोणत्या कराव्यात आणि नियम काय आहेत हे आता मी तुम्हाला सांगते. खरं तर स्वामींची, दत्तगुरूंची तुम्ही कोणतीही सेवा केलीत तर त्याचं योग्य ते फळ स्वामी तुम्हाला कधी ना कधी देणारच. या सेवा जर आपण शुभ दिवशी, शुभ तिथीवर केल्या तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होतो. सगळ्यात पहिलं म्हणजे या सेवा कोण कोण करू शकतं, तर बघा, कोणीही स्त्री पुरुष, मुलं मुली, वयस्कर माणसं कुणीही या सेवा करू शकतं. ज्याला अडचणी, समस्या आहेत अशी प्रत्येक व्यक्ती या सेवा करू शकतं. ज्याच्या आयुष्यात कोणतीही अडचण नाही अशा व्यक्तींनी भविष्यात कोणतंही संकट उद्भवू नये यासाठी सेवा करावी. बघा, जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करता ना तेव्हा अशक्य कोटीतील वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा शक्य होतात. आणि यावेळी तर गुरुपौर्णिमा गुरुवारी आलेली आहे, दुर्लभ योग जुळून आलेला आहे आणि या दिवसाचा आपल्याला फायदाच करून घ्यायचा आहे.
तुम्ही जर श्रद्धेने, भक्तिभावाने, अगदी अंतःकरणापासून सेवा केलीत तर तुमच्या सगळ्या अडचणीतून तुम्हाला शंभर टक्के मार्ग सापडेल. आता वीस जूनपासून आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे, म्हणजे दहा जुलैपर्यंत आपली एकवीस दिवसांची सेवा पूर्ण होईल. जर तुम्ही तुमची एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी सेवा करणार असाल तर संकल्प अवश्य करा. तुमच्या जवळपास जर स्वामींचा मठ असेल किंवा केंद्र असेल तर नारळ, खडीसाखर घ्या, एखादं पिवळं फूल घ्या, स्वामींना अगदी अनन्य भावाने शरण जा. तुमच्या मनात जे काही असेल, जी कोणती इच्छा असेल ती स्वामींना सांगा. तुम्ही जी सेवा करणार असाल ती स्वामींना सांगा आणि माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या अशी स्वामींना प्रार्थना करा. जवळपास जर स्वामींचा मठ नसेल, केंद्र नसेल तर दत्तगुरूंच्या मंदिरात जा, तिथे नारळ खडीसाखर ठेवा. तेही नसेल तर तुमच्या देवघरात स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल, तिथे खडीसाखर ठेवा, फूल अर्पण करा, स्वामींना मुजरा करा, तुमच्या मनातील इच्छा स्वामींना सांगा. सेवेला सुरुवात करताना फक्त पहिल्या दिवशीच संकल्प करायचा आहे. यानंतर रोज सेवा करायची, अगदी मनापासून करायची. आता एकवीस दिवस सेवा कोणती करायची? रोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा. अतिशय शक्तिशाली असा हा मंत्र आहे. हा मंत्र म्हणताना तुम्ही तीर्थही बनवू शकता. यासाठी एक तांब्याभर पाणी घ्यायचं. पाण्याने भरलेला तांब्या तुमच्या समोर ठेवा, त्यावर तुमचा उजवा हात ठेवा आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणा. यानंतर ते पाणी घरातील सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचं. घरातील कुणाला जर नजरबाधा झाली असेल तर हे तीर्थ प्याल्याने ती निघून जाईल. तारक म्हणजे तारणारा. अतिशय प्रभावी असा हा तारक मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्ही रोज अकरा वेळा म्हणायचा आहे. यानंतरची दुसरी सेवा म्हणजे रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणं. एक माळ जप करणं म्हणजे एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करणं. असा अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतरची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा रोज एक पाठ करणं. या ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत. नित्यसेवा करताना आपण या ग्रंथातील रोज तीन अध्यायांचं वाचन करतो, पण या ग्रंथाचा एक पाठ रोज आपल्याला एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे रोज आपल्याला या ग्रंथातील सर्व अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे एकवीस दिवसात आपली एकवीस पारायणं पूर्ण होतील. तर एकवीस दिवस या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहेत. म्हणजे अकरा वेळा तारक मंत्र, अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आणि श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा रोज एक पाठ, या सेवा आपल्याला रोज करायच्या आहेत. आता हल्ली बऱ्याच स्त्रिया या वर्किंग असतात, रोज ऑफिसला जातात, त्यामुळे त्यांना सेवा करायला वेळ मिळत नाही. कधी घरात लहान बाळ असतं, त्यामुळे सेवा करायला जमत नाही. कधी घरात एखादी व्यक्ती आजारी असते, घरात वयस्कर माणसं असतात, त्यामुळेही सेवा करणं शक्य होत नाही.
तर बघा, अकरा वेळा तारक मंत्र आणि अकरा मणी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायला तसा फारसा वेळ लागत नाही. तुम्ही नामस्मरण देखील करू शकता. मात्र श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील एक ते एकवीस अध्याय एकाच वेळेस वाचायला आपल्याला साधारणतः पाऊण ते एक तास लागतो. जर तुम्हाला एकाच बैठकीत एक ते एकवीस अध्याय वाचणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळी सात अध्याय वाचू शकता, दुपारी सात अध्याय वाचू शकता आणि संध्याकाळी देखील सात अध्याय वाचू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही वाचलं तरी देखील तुमचं एक पारायण पूर्ण होईल. फक्त बारा ते साडेबारा या वेळेत वाचन करायचं नाही. किंवा मग तुम्ही रोज सात अध्याय वाचू शकता. म्हणजे पहिल्या दिवशी एक ते सात अध्याय, दुसऱ्या दिवशी आठ ते चौदा पर्यंतचे अध्याय आणि तिसऱ्या दिवशी पंधरा ते एकवीस हे अध्याय तुम्ही वाचलेत तर तुमचं तीन दिवसात एक पारायण पूर्ण होईल आणि एकवीस दिवसात म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत तुमची सात पारायणं पूर्ण होतील. किंवा तुम्ही एका दिवसात तीन अध्यायही वाचू शकता, म्हणजे तुमचं सात दिवसात एक पारायण होईल आणि एकवीस दिवसात तीन पारायणं होतील. समजा जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत उशिरा पोहोचला पण तुम्हाला जर सेवा करायचीच असेल, तुमच्या मनामध्ये सेवा करायची इच्छा असेल तर हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही पाहाल त्या वेळेपासून तुम्ही सेवेला सुरुवात करा. तुम्ही अकरा दिवसांची सुद्धा सेवा करू शकता. दहा जुलैपर्यंत म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत जेवढी जमेल तेवढी जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. जेवढी जास्त सेवा तुम्ही कराल तेवढे जास्त फायदा तुम्हाला होईल, कारण तुम्ही केलेल्या सेवेचा मोबदला स्वामी तुम्हाला देतातच. अगदी सेवा सुरू असताना देखील तुम्हाला या गोष्टीचा अनुभव येईल. तुमची एखादी इच्छा पूर्ण होईल, तुमच्या समस्या दूर होतील, तुमच्या मार्गातल्या अडचणी दूर होतील. नोकरी मिळत नाही, लग्न होत नाही, स्वतःचं घर होत नाही, नवरा बायकोचं पटत नाही, कोणतीही तुमची समस्या असेल तर ही एकवीस दिवसांची सेवा नक्की करा. शंभर टक्के तुमच्या समस्या सुटतील. इतकी प्रभावी ही सेवा आहे. ही सेवा करताना पूजा मांडणी करायची अजिबात गरज नाही, पण तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता. ब्रह्मचर्य पाळण्याची देखील गरज नाही. मांसाहार कटाक्षाने टाळायचा आहे. शक्यतो हे एकवीस दिवस घरामध्ये मांसाहार शिजला जाणार नाही याची काळजी घ्या. पण बरीच घरं अशी आहेत की जिथे सेवा करणारी व्यक्ती मांसाहार करत नाही, पण घरातील इतर व्यक्तींसाठी तिला मांसाहार शिजवावा लागतो. तर अशा वेळी तुम्ही काय करा की सकाळी लवकर उठून तुम्ही सेवा करून घ्या आणि सर्व सेवा पूर्ण झाल्यानंतर घरातील इतर व्यक्तींसाठी तुम्ही मांसाहार शिजवू शकता. पण सेवा करणाऱ्या व्यक्तीने मात्र चुकूनही मांसाहार करायचा नाही. हा एक नियम तुम्हाला कटाक्षाने पाळायचा आहे. सेवा सुरू असताना परान्न घेणं मात्र टाळलं पाहिजे. परान्न म्हणजे दुसऱ्यांच्या घरात शिजलेलं अन्न. तुम्ही जर ऑफिसला जात असाल तर तुमच्या टिफिनमधील अन्न तुम्ही इतरांना देऊ शकता, पण दुसऱ्यांच्या टिफिनमधील अन्न तुम्ही खाऊ नका.
तुम्ही जर हॉस्टेलमध्ये राहत असाल, हॉटेलमध्ये, कॅन्टीनमध्ये जेवत असाल तर ते अन्न हे परान्न समजलं जात नाही, कारण ते अन्न तुम्ही पैसे देऊन विकत घेतलेलं असतं. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरात शिजलेलं अन्न जे तुम्हाला विना मोबदला मिळालेलं असतं. तर असं परान्न तुम्ही सेवा सुरू असेपर्यंत खाऊ नका. दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत वाचन करू नका. सुतक आलं तर तेवढे दिवस सेवा बंद करायची. सुतक संपल्यानंतर तुम्ही पुन्हा सेवा सुरू करू शकता. तर बघा, हे एकवीस दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. अगदी श्रद्धेने आणि मनापासून सेवा करा. स्वामींवर विश्वास ठेवा. ही सेवा केल्याने स्वामीबळ तुमच्या पाठीशी असणारच याची खात्री बाळगा. चला तर मग सेवेला सुरुवात करूया. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.